पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
कोल्हापूर पुणे वंदे भारत धावली, मिरजकरांकडून जंगी स्वागत. कामगार तथा मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दाखविला हिरवा कंदील. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की कोल्हापूर ते पुणे, पुणे ते कोल्हापूर, हुबळी ते पुणे आणि पुणे ते हुबळी अशा दोन वंदे भारत रेल्वे नव्याने सुरू करण्यात आल्या आहेत. कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आले. संपूर्ण देशामध्ये नव्याने धावत असलेली वंदे भारत ही रेल्वे पूर्णपणे मेक इन इंडिया, भारतीय स्वदेशी बनावटीची असून सर्व सोयींनी युक्त, वातानुकूल आहे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बनवण्यात आली आहे. सदर रेल्वे ही संपूर्ण भारतीय बनावटीची तयार असून प्रवाशांना आधुनिक सुविधा देणारी असून अल्प कालावधीत जास्तीत जास्त अंतर कापून सुखदायी प्रवास देणारी आहे. रेल्वेचे मिरज जंक्शन येथे आगमन होत असताना शालेय विद्यार्थी, प्रवासी संघटना, मिरज शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी रेल्वेचे सर्व कर्मचारी, स्टेशन मास्तर जे डी कांबळे यांच्यासह रेल्वे पोलीस कर्मचारी व रेल्वे कर्मचारी, टी सी क्लार्क, रेल्वे कर्मचारी व खासदार विशालदादा पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ पूजाताई पाटील आणि यांच्या उपस्थितीत वंदे भारत या रेल्वेचे स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आपल्या
एक सहा पाच नऊ शून्य बँगलोर गांधी
सांगली जिल्ह्यामध्ये मिरज जंक्शनमध्ये एक ऐतिहासिक दिवस हा संपन्न होतो.
वर आहे.
वंदे मातरम वंदे मातरम आम्ही ऐकलं बऱ्याच वेळा, पण ते आम्हाला कधी मिळणार
कृपया ध्यान दीजिए, बेळगांव हुबली के रास्ते बैंगलोर को जाने वाली एक छः पाँच नौ शून्य सात बैंगलोर गांधी प्लेटफॉर्म तीन पर है.
ह्यावरती थोडंसं आम्हाला शंका होती आणि आज तो दिवस उगवला. आज आपल्या Sangli, Miraj, Kurduwadi आणि Pune, Hubli, Kolhapur, Pune ही गाडी आज आपण त्याचं उद्घाटन करतो आहोत.
May I have your attention please? One six five nine zero Bangalore Gandhi via Belgaum Hubli off platform number three.
ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले चंद्रशेखरजी इथले इन्चार्ज उपस्थित आहेत. आपल्या सांगली जिल्ह्याचे कलेक्टर
कृपया लक्ष द्या, बेळगाव हुबळी या मार्गाने बँगलोर सहा पाच नऊ शून्य सात बँगलोर गांधी प्लॅटफॉर्म तीन वर आहे.
हे सर्व रेल्वेचे अधिकारी, आमच्यासोबत आलेले आमचे नगरसेवक मामा असतील, दूध असतील, शिंदे साहेब असतील, बाकी सर्व पांडुरंग कोरे असतील, बाकी सर्व आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय माननीय सन्माननीय सगळे नेते मंडळी, ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, रेल्वेचे पदाधिकारी आणि ह्याबद्दल हे वंदे मातरम ट्रेन काय आहे, कशी आहे, मोदी साहेबांची कल्पना कशी.
कृपया ध्यान दीजिए, बेळगांव हुबली के रास्ते बैंगलोर को जाने वाली एक छः पाँच नौ शून्य सात बैंगलोर गांधी तीन पर है. May I have via Belgaum Hubli Landing on
एक तर गोष्ट होती की train आल्यानंतर त्याचा थांबा कुठं होतोय त्यामध्ये आणखी शंका होती की सांगली सोडलं जातंय का, का मिरज सोडलं जातंय का, किंवा पुन्हा करुलवाडी सोडलं जातंय का.
कृपया लक्ष द्या, बेळगाव हुबळीच्या मार्गाने बँगलोरला जाणारी एक सहा पाच नऊ शून्य बँगलोर
लोकांच्या शंका बिंका भरपूर अशा असायच्या की हो काय करायचं, हे मग काय झालं, म्हणजे काय होणार नाही, सगळे स्टॉप घेऊ आपण.
तीन वर
पण एक लोकांची मागणी होती की आम्हाला कोल्हापूर मुंबई पाहिजे,
कृपया ध्यान दीजिए, बेळगाव हुबली के रास्ते बैंगलोर को जाने वाली एक छः पाँच नौ शून्य
आम्हाला वंदे मातरम कोल्हापूर वंदे भारत, कोल्हापूर वंदे भारत हे आम्हाला ट्रेन पाहिजे. मंत्री महोदयाशी आम्ही बोललो, त्यांनी त्याचा सर्वे केला.
प्लेटफॉर्म क्रमांक पर है.
सर्वे केल्यानंतर पुण्यापर्यंत ही गाडी जाते, पण लोणावळ्यामध्ये काहीतरी अडचण आहे, कामाची अडचण आहे, त्यामुळं आपण नंतर चालू करूया असं मंत्री महोदय म्हणाले.
May I have your attention please? Five six five nine zero Rani Chennamma Express Belgaum Hubli is landing on platform number three.
त्यामुळे आमचा पाठपुरावा आहे की Kolhapur Mumbai ही चालू व्हावी आणि Vande Bharat हे एक्सप्रेस ट्रेन पुण्यामध्ये मला वाटतं तीन साडेतीन तासात चार तासामध्ये पोचणार आहे.
कृपया लक्ष द्या, बेळगाव हुबळीच्या मार्गाने बँगलोरला जाणारी एक सहा पाच नऊ शून्य बँगलोर राणी चेन्नम्मा प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आहे.
होय होय, चार तासामध्ये ती पोचणार आहे. त्यामुळे लोकांचा टाईम वाचणार आहे, लोकांना सुविधा वाचणार आहे. मध्यंतरी आम्ही एका ट्रेनचं उद्घाटन केलं,
कृपया ध्यान दीजिए, बेळगाव हुबली के रास्ते बैंगलोर को जाने वाली एक छः पाँच नौ शून्य बैंगलोर
मिरज भिकानीचं उद्घाटन केलं, त्याचे स्टॉप आम्ही किर्लोस्करवाडीला घेतला होता. हा दुसरा कार्यक्रम आपण करतो आहोत की जेणेकरून आपल्याला लोकांना सुविधा व्हावी आणि टाईम त्यांचं वाचावं, ह्यासाठी आपल्याला आता हुबळी आणि पुणे ही गाडी आपण आज सुरू करतो.
प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर है. May I have your attention? Five nine zero Bangalore
Hubli Pune आहे, हुबळी Kolhapur आहे, तर ही गाडी दोन गाड्या आपल्याला ह्या मार्गातून आपल्याला फिरतील.
via Belgaum Hubli on platform number three.
पण माझ्या जिल्ह्याच्या वतीनं मी सांगू इच्छितो की आमचा हा प्रयत्न असेल की आमची कोल्हापूर मुंबई ही गाडी पण आम्हाला चालू करून द्यावी.
कृपया लक्ष द्या, बेळगाव च्या मार्गाने बँगलोरला जाणारी एक सहा पाच नऊ शून्य बँगलोर राणी चेन्नम्मा एक्सप्रेस प्लॅटफॉर्म तीन वर
त्यासाठी काय करायला लागेल ते करून तातडीनं आम्हाला ही गाडी उपलब्ध करून द्यावी. आज निश्चितच मिरज जंक्शनमध्ये काय सुविधा आहेत, पण काही त्रुटी पण आहेत तिथं.
कृपया ध्यान दीजिए, बेळगाव हुबली के रास्ते बैंगलोर को जाने वाली एक छः पाँच नौ शून्य बैंगलोर रानी चेन्नम्मा प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर है.
मी मग की मध्यंतरी आपल्या मिरज जंक्शनच्या इन्चार्जला बोललो होतो, तुमच्या त्रुटी असतील त्या पेपरवर आम्हाला द्या. त्या पेपर दिल्यानंतर निश्चित आम्ही त्याचा पाठपुरावा करू की जेणेकरून जंक्शन हे फुलफिल झालं पाहिजे. परवा मी रात्री अचानक आलो, मला पुण्याला जायचं होतं, पण इथं व्ही I P सूट नाही आहे.
May I have your attention please?
V I पीसाठी कुठं बसायला जागा इथं नाही.
Five five nine zero Bangalore Rani Chennamma via Belgaum Hubli.
त्यामुळं अशा बऱ्याच अडचणी इथं असतील तर त्यांनी आम्हाला मांडाव्यात, आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि निश्चितच त्याची सोय करायचा आम्ही प्रयत्न करू. आणि हुबळी पुणे ह्या वंदे भारत ह्या गाडीचं मी स्वागत करतो आणि निश्चितच आपण सर्वजण इथं आलात.
कृपया लक्ष द्या, बेळगाव हुबळीच्या मार्गाने बँगलोरला जाणारी एक सहा पाच नऊ शून्य बँगलोर राणी चेन्नम्मा एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आहे.
उद्या गणपतीरायांचं विसर्जन आहे, गणपती भगवंताचं विसर्जन आहे, गणपती बापाचं विसर्जन आहे. त्यामुळं सर्वांना ह्या गणपती महोत्सवाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ट्रेनच्या माध्यमातून सगळ्या सुखसोयी उपलब्ध होतात त्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि निश्चितच आपणही प्रयत्न करावा, प्रस्ताव टाकावा की जेणेकरून आम्हाला ही गाडी ताबडतोब दुसरी कोल्हापूर मुंबई गाडी आम्हाला मिळो, त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न असो एवढंच मी सांगतो आपल्याला.
कृपया ध्यान दीजिए, बेळगाव हुबली के रास्ते बैंगलोर को जाने वाली एक छः पाँच नौ शून्य बैंगलोर राणी चेन्नम्मा एक्सप्रेस प्लॅटफॉर्म.
जय हिंद, जय महाराष्ट्र.